आणि आता आपण सुरुवात करूया छत्तीस जिल्ह्यांच्या बातम्यांना. खेडमध्ये जोरदार पाऊस बरसतोय. जगबुडी नदीनं धोक्याची पातळी ओलांडलेली आहे. पुराचा धोका असल्यानं प्रशासन अलर्ट मोडवर आहे. परिसरातल्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला गेलेला असून खेडजाई मंदिराजवळचा रस्ता पाण्याखाली गेला आहे, तर डेंटल कॉलेज जवळची नारंगी नदीनं सुद्धा धोक्याची पातळी ओलांडल्याची शक्यता आहे. रत्नागिरीतल्या खेडमधील पुणे बुद्रुक या गावाचा संपर्क गेल्या दोन दिवसांपासून तुटल्याचं समोर आलेलं आहे. गावातील नदीला पावसामुळे पूर आलाय. पुलाचं काम अर्धवट आहे आणि त्यामुळे या गावाचा संपर्क तुटल्याचं सांगितलं जात आहे. पूल नसल्यानं ग्रामस्थांचे हाल होत आहेत. पन्हाळा तालुक्यात मुसळधार पाऊस झालाय. पावसामुळे गुडे इथल्या प्राथमिक शाळेचं छत कोसळलं. यात विद्यार्थी बचावलेत, मात्र एक शिक्षक गंभीर जखमी झालाय. जखमी शिक्षकावर सीपीआर रुग्णालयात उपचार सुरू आहे. जळगावच्या रावेरमध्ये मुसळधार पाऊस बरसलाय. नागझिरी नदीच्या पाणी पातळीत वाढ झाल्यानं पूरस्थिती निर्माण झालेली असून पावसामुळे अनेक ठिकाणी पडझड झालेली आहे. नागझिरी भागात भिंत कोसळून एका व्यक्तीचा मृत्यू झालाय. जळगावच्या रावेरमधले माजी उपनगराध्यक्ष सुधीर पाटील यांचा मृतदेह दोन दिवसानंतर सापडलाय. बुधवारी रात्री नागझिरी नदीच्या पुरात ते वाहून गेले होते. तेव्हापासून त्यांचा शोध सुरू होता. पाटील यांच्या मृत्यूमुळे रावेरमध्ये हळहळ व्यक्त होतीये. सोयगावमध्ये सलग तिसऱ्या दिवशी जोरदार पाऊस झालाय. पावसामुळे जरंडी इथल्या खडकी नदीला पूर आलाय. सखल भागात पाणी साचल्यानं इथले रस्ते जलमय झालेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये सर्वदूर जोरदार पाऊस सुरू आहे. त्यामुळे जिल्ह्यातल्या पेरणीच्या कामांना आता वेग आलेला आहे. दोन दिवसात पेरणीची कामं पूर्ण होतील असा अंदाज वर्तवला जातोय. समाधानकारक पाऊस झाल्यानं शेतकरी समाधान व्यक्त करतायत. नांदेडमध्ये समाधानकारक पावसानंतर आता पेरणीच्या कामांना वेग आलेला आहे. यंदाच्या खरीप हंगामात सोयाबीनचा पेरा वाढणार असल्याचा अंदाज तज्ज्ञांनी वर्तवलाय. कोल्हापुरात पावसाचा जोर वाढला असून जिल्ह्याला येलो अलर्ट अलर्ट आता जारी करण्यात आलेला आहे. धरण क्षेत्रात मुसळधार पाऊस पडतोय. शिंगणापूर बंधारा पाण्याखाली गेलाय. गेल्या चोवीस तासात नदीच्या पाणी पातळीमध्ये पाच फुटांनी वाढ झाली आहे. यवतमाळवासियांचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटलेला असून गेल्या तीन दिवस पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे शहराला पाणी पुरवठा करणारं निळोणा धरण आता ओव्हरफ्लो झालेलं आहे. पालघर जिल्ह्यातही मुसळधार पाऊस सुरूच आहे. बोईसर, डहाणू, कासा, तलासरी आणि मनोर या भागात पावसाचा जोर कायम आहे. पुढचे दोन दिवस जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट दिला गेलेला आहे. जिल्ह्यातल्या धरणांच्या पाणी पातळीत वाढ झालेली असून नदी नाले ओसंडून वाहत आहेत.
भंडारा जिल्ह्यामध्ये पावसानं दमदार हजेरी लावलेली असून दुबार पेरणीचं संकट ओढावलेल्या शेतकऱ्यांना या पावसामुळे दिलासा मिळालाय. शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण असून उर्वरित पेरणीच्या कामांना आता कमालीचा वेग आलेला आहे. साताऱ्यामध्ये पावसाची संततधार कायम आहे. पावसामुळे ठोसेघर धबधबा प्रवाहित झाला असून धबधब्याचा आनंद लुटण्यासाठी पर्यटकांनी मोठी गर्दी केली आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये गेल्या तीन दिवसांपासून पावसाचा जोर कायम आहे. पावसामुळे किनवट तालुक्यातील इस्लापूर इथला सहस्त्रकुंड धबधबा प्रवाहित झालाय. त्यामुळे परिसरात आता पर्यटकांची गर्दी वाढतीये. सिंधुदुर्गात मुसळधार कोसळणाऱ्या पावसामुळे मोरेश्वरवाडी इथल्या स्मशानभूमीचं नुकसान झालं. पाऊस आणि सोसाट्याच्या वाऱ्यामुळे शेडवरील पत्रे उडून गेलेत, बांधकाम तुटून पडलेलं आहे. त्यामुळे पावसामुळे अनेक ठिकाणी पडझडीच्या घटना घडलेल्या असून आर्थिक नुकसान देखील झालेलं आहे. सतत कोसळणाऱ्या पावसामुळे देवगड निपाणी राज्य मार्गावर महाकाय वृक्ष उन्मळून पडलाय. त्यामुळे देवगड निपाणी राज्य मार्गावरची दोन्ही बाजूची वाहतूक ठप्प पडलेली आहे. इथला वीज पुरवठा सुद्धा खंडित झालाय. गेल्या सहा महिन्यांपासून कांद्याला दर मिळत नसल्यानं कांदा उत्पादक शेतकरी रडकुंडीला आलेला होता. मात्र आता आठवड्याभरापासून बाजारात आवक कमी आणि मागणी वाढल्यानं उन्हाळी कांद्याच्या दरानं सहा महिन्यानंतर सरासरी चौदाशे रुपये प्रति क्विंटल इतका टप्पा गाठलेला आहे. आगामी काळात कांद्याच्या दरांमध्ये आणखी वाढ होण्याची शक्यता व्यक्त होतीये. कांदा उत्पादक शेतकरी यामुळे आता समाधान व्यक्त करतायत. धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीत भाजीपाल्याला योग्य दर मिळत नसल्यानं शेतकरी नाराज आहेत. शेतकऱ्यांकडून वीस ते तीस रुपये किलोप्रमाणे भाजीपाला विकत घेतला जातो आणि हाच भाजीपाला किरकोळ बाजारपेठेत ग्राहकांना साठ ते शंभर रुपये प्रति किलो दरानं विकला जातोय. भुसावळ रेल्वे स्थानकात गोरखपूर वांद्रे एक्सप्रेस खोळंबलेली आहे. चौदा तासांपासून ट्रेनमधला वीज पुरवठा खंडित झालेला होता. त्यामुळे एसी कोचसह इतर डब्यातल्या प्रवाशांचे प्रचंड हाल झाले. सध्या दुरुस्तीचं काम सुरू आहे. नांदेडच्या खिरुतांडा इथं गुरांच्या गोठ्यात प्राथमिक शाळा भरवली जाते. ऊसतोड मजुरांच्या गावात जिल्हा परिषदेची प्राथमिक शाळा आहे. मात्र शाळेसाठी इमारत नसल्यानं गोठ्यातील एका कोपऱ्यात वर्ग भरतोय. शाळेसाठी पक्की इमारत बांधून देण्याची मागणी पालक आणि विद्यार्थी करतायत. नंदुरबारच्या असलोद गावातील दिव्यांग असलेल्या गणेश माळी या विद्यार्थ्याला मुख्यमंत्र्यांसह खासदार श्रीकांत शिंदे फाउंडेशनकडून मदतीचा हात देण्यात आला. त्याच्या शैक्षणिक वाटचालीसाठी पाच लाखांची मदत करण्यात आली. न्यूज एटीन लोकमतनं गणेशच्या संघर्षाची बातमी दाखवलेली होती. चंद्रपूर शहरातल्या तुकुम भागात अस्वलानं एका वृद्धावर हल्ला केलाय. जखमीवर सध्या उपचार सुरू आहे. स्थानिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. वन विभागाकडून अस्वलाला जेरबंद करण्याचे प्रयत्न सुरू आहेत.
नांदेड शहरामध्ये मोकाट कुत्र्यांचा उच्छाद वाढलेला आहे. मोकाट कुत्र्यांनी अनेकांना चावा घेतलाय. वाहनांचे सुद्धा अपघात झालेले आहेत. या संदर्भात वारंवार तक्रारी करून सुद्धा पालिकेकडून कोणत्याही उपाययोजना होत नसल्याचा आरोप नागरिक करतायत. पुणे महानगरपालिकेनं आता मालमत्ता कर वसुलीसाठी कंबर कसली आहे. या संदर्भात पालिकेकडून टोल फ्री क्रमांक जारी करण्यात आलेला आहे. तक्रारदाराचं नाव गुप्त ठेवलं जाणार आहे. मालमत्ता कर न भरणाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाणार आहे. भंडाऱ्यामध्ये एका बावीस वर्षीय तरुणानं तब्बल दहा केक तलवारीनं कापले. त्याचं हे सेलिब्रेशन तीन दिवसांपूर्वीचं असल्याचं सांगितलं जात आहे. याचा व्हिडिओ सध्या व्हायरल होत असून आता पोलीस नेमकी काय कारवाई करतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. जळगावमधल्या मुक्ताईनगर परिसरात घरगुती सिलेंडरनं अचानक पेट घेतल्याची घटना समोर आलेली आहे. यात एक वृद्ध महिला थोडक्यात वाचली आहे, तर घरातलं इतर सामान जळून मोठं नुकसान झालेलं आहे. स्थानिकांनी आगीवर नियंत्रण मिळवल्यानं मोठी दुर्घटना टळली आहे. कृषी मंत्री अब्दुल सत्तार यांच्याच मतदारसंघातल्या गावात गेल्या आठ दिवसांपासून बत्ती गुल असल्याचं दिसतंय. या विरोधात आक्रमक होत संतप्त नागरिकांनी वीज कार्यालयाला टाळं ठोकलंय. पावसाच्या दिवसात वीज नसल्यानं डासांचं प्रमाण वाढलंय, त्यामुळे साथीच्या रोगांचाही धोका वाढल्याचं दिसतं आहे. धाराशिवच्या लोहारा शहरातल्या पालिकेसमोर स्थानिकांनी बेमुदत उपोषण सुरू केलंय. प्रभाग पाच मधील अतिक्रमण हटवण्याची मागणी करण्यात आलेली आहे. कारवाई होईपर्यंत उपोषण सुरूच राहील असा इशारा नागरिकांनी दिलाय. लातूरच्या शिरूर अनंतपाळमध्ये घरणी प्रकल्प पाणी बचाव कृती समितीकडून आंदोलन करण्यात आलं. यावेळेला शेतकऱ्यांनी मुंडण करत निषेध केला. घरणी प्रकल्पाचं पाणी महाराणा प्रताप नगरला पळवलं जात असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केलाय. वर्ध्यात बिहाडी इथल्या रस्त्यांची खड्ड्यांमुळे दुरावस्था झालेली आहे. यावेळेला बीआरएस पक्षाकडून आंदोलन करण्यात आलं. आंदोलकांनी खड्डे खणून कमरेपर्यंत खड्ड्यात गाडून घेत निषेध केलाय. तातडीनं रस्ते दुरुस्त करावेत अशी मागणी यावेळेला आंदोलकांनी केली आहे. वैजापूर तालुक्यातल्या पारळा इथल्या जिल्हा परिषद शाळेची दुरावस्था झालेली आहे. प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्यांनी शाळेच्या इमारतीवर चढून आंदोलन केलंय. वारंवार निवेदनं देऊन सुद्धा दुरुस्ती करण्यात आलेली नसल्याचा आरोप आंदोलकांनी केलाय. नाशिकच्या नांदगाव नगर परिषदेसमोर सफाई कामगारांनी धरणे आंदोलन केलंय. मुलांना वारसा हक्कानुसार नोकरी देण्याची मागणी केली जाते. यावेळेला आंदोलकांकडून जोरदार घोषणाबाजी करण्यात आलेली आहे. नागपुरात सुरू असलेल्या बोगस बियाण्यांच्या विक्रीवर दोन दिवसात कारवाई झाली नाही तर मनसे स्टाईल आंदोलन केलं जाईल असा इशारा देण्यात आलेला आहे. कृषी केंद्रात मोठ्या प्रमाणावर उगवण क्षमता नसलेल्या बियाण्यांची विक्री होत असल्यानं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होत आहे आणि त्यावर कारवाई करण्याचं निवेदन देण्यात आलेलं आहे.
जत तालुका दुष्काळी जाहीर करावा या मागणीसाठी महाविकास आघाडीनं जत तहसीलदार कार्यालयासमोर एक दिवसीय लाक्षणिक उपोषण केलंय. पाऊस न झाल्यानं पिण्याच्या पाण्याचा आणि जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न गंभीर बनलाय. त्यामुळे म्हैसाळ योजनेचं आवर्तन सुरू करण्याची आता मागणी होतीये. नांदेडच्या अक्षय भालेरावच्या मारेकऱ्यांना कठोर शिक्षा व्हावी तसंच त्याच्या कुटुंबियांना पन्नास लाख रुपयांची मदत मिळावी यासाठी लातूरमध्ये वंचित बहुजन आघाडीनं मोर्चा काढलाय. राज्यभरात मुस्लिम आणि वंचितांवर होणारे अन्याय थांबावेत अशी मागणी देखील यावेळेला करण्यात आली आहे. अक्कलकोट शहरात प्रहार संघटनेनं मोर्चा काढत न्यायाची मागणी केली आहे. चपळगाव इथल्या पटेल कुटुंबावर अक्कलकोट पोलिसांकडून खोटे गुन्हे दाखल करण्यात आले. हे गुन्हे मागे घ्यावे त्या मागणीसाठी काढलेल्या या मोर्चात शेकडो कार्यकर्ते सहभागी झाले होते. छत्रपती संभाजीनगरमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं विभागीय आयुक्त कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला. गायरान जमिनी ताब्यात घेण्याच्या शासनाच्या जी आरला स्थगिती द्यावी, ज्या जागेवर आदिवासी घर बांधून राहतायत त्या ताब्यात घेतल्या जाऊ नयेत अशी मागणी यावेळेला करण्यात आली आहे. छत्रपती संभाजीनगरच्या लाड सावंगीमध्ये लाईनमनच्या निष्काळजीपणामुळे विजेचा धक्का लागून दोन बैल आणि एका गायीचा मृत्यू झालाय. यामध्ये शेतकऱ्याचं दोन लाखांचं नुकसान झालंय, तर जेवणासाठी बसलेल्या शेतकऱ्याचा थोडक्यात जीव वाचलाय. नागपुरातल्या शासकीय नर्सिंग कॉलेजमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थिनीचा पाणीपुरी खाल्ल्यानं मृत्यू झाल्यानं खळबळ माजली आहे. या विद्यार्थिनीनं आपल्या मैत्रिणींसोबत पाणीपुरी खाल्लेली होती. त्यानंतर या तिघींनाही अतिसाराचा त्रास सुरू झाला. डॉक्टरांनी तिला रुग्णालयात दाखल होण्याचा सल्ला दिला होता, मात्र तिनं तो मानला नाही. तब्येत खालावताच तरुणीला रुग्णालयात दाखल करण्यात आला आणि उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला. गेल्या सहा महिन्यांपासून neelam gorhe पक्षाकडे फिरकल्याच नाहीत, त्यांचा कल तिकडेच होता म्हणून थांबवायचा विषयच उरत नसल्याचं प्रत्युत्तर सुषमा अंधारेंनी दिलंय. त्याचबरोबर नीलमताई तुम्हाला भावी आरोग्य मंत्रिपदाच्या शुभेच्छा देते असंही त्यांनी म्हटलंय. आगामी लोकसभा निवडणुकीत आम्ही बावीस जागा लढणार आहोत असं वक्तव्य shivsena चे आमदार संजय गायकवाड यांनी केलंय. विधानसभेतही आम्ही जास्त जागा मागणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. नवनिर्वाचित मंत्री अनिल पाटील अमळनेरमध्ये दाखल झाले. यावेळेला जंगी मिरवणूक काढत त्यांचं जोरदार स्वागत झालं. यावेळेला त्यांच्या पत्नी आणि त्यांच्या आई यांनी त्यांचं औक्षण केलं. छत्रपती संभाजीनगरमध्ये एमआयएम पक्षानं राष्ट्रवादी Congress ला धक्का दिलेला असून राष्ट्रवादीच्या अनेक कार्यकर्त्यांनी खासदार इम्तियाज जलील यांच्या उपस्थितीत एमआयएममध्ये प्रवेश केलाय. पालिका निवडणुकीत राष्ट्रवादी Congress ला याचा मोठा फटका बसण्याची शक्यता वर्तवली जाते.
राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी शिर्डीमध्ये साईबाबांचं दर्शन घेतलं. दर्शन घेऊन परतीचा प्रवास करत असताना त्यांनी प्रोटोकॉल बाजूला ठेवत रस्त्यावर उतरत थेट जनतेशी संवाद साधला. एका चिमुकल्याचे गाल पकडून राष्ट्रपतींनी या चिमुकल्याचं कौतुक केलं. राष्ट्रपतींच्या या अनपेक्षित कृतीनं सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसला. नवनिर्वाचित मंत्री hasan musrif यांनी कोल्हापुरात जात अंबाबाईचं दर्शन घेतलं. यावेळेला जिल्हाधिकारी आणि प्रशासकांनी त्यांचं स्वागत केलं. जळगावात कॅबिनेट मंत्री अनिल पाटील यांच्या स्वागतासाठी शाळकरी मुलांना रस्त्याच्या दुतर्फा बसवल्याचं दिसून आलं. रोटरी क्लबच्या वतीनं पाटील यांच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. यावेळेला आश्रमशाळेच्या विद्यार्थ्यांना बराच वेळ रस्त्यावर ताटकळ बस ताटकळत बसावं लागलं. एक ब्रेकिंग न्यूज आपल्यापर्यंत येते ती बघूया. भोंदूगिरीतून महिलेची गळा चिरून हत्या झाल्याचा धक्कादायक प्रकार घडलेला आहे. नाशिकच्या शिंदे गावातली ही घटना आहे. महिलेच्या अंगात देवी येत असल्याची वदंता होती आणि आरोपी वर्षभर समस्या घेऊन जात होता. एकही उपायानं समस्या सुटल्या नाहीत आणि या नैराश्यातून महिलेलाच त्यानं संपवलंय. नाशिक पोलिसांकडून आता आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. ब्रेकनंतर पाहूया छत्तीस जिल्ह्यांच्या बातम्या. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर धाराशिवमध्ये नवीन ईव्हीएम्स दाखल झालेले आहेत. पिंपरी इथल्या शासकीय गोदामात ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅट मशीनची तपासणी केली जाते. महेंद्रसिंग धोनीचा आज वाढदिवस आहे आणि या निमित्तानं सिंधुदुर्गातील त्याचा चाहता हर्षद मेस्त्रीनं त्याला अनोख्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. हर्षदनं एका काचेवर ॲक्रेलिक रंगांच्या मदतीनं धोनीचं चित्र साकारलंय. आणि यासोबतच छत्तीस जिल्ह्यांच्या बातम्यांमध्ये आता वेळ झाली आहे इथंच थांबण्याची. ताज्या बातम्या आणि अपडेट्ससाठी बघत राहा फक्त news eighteen lokmat.